हॅलो गाईस, तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण पोहोचलो आता गाडी जवळ. आपली गाडी पुरी पॅक झालेली आहे आणि चला, आम्ही इथं बसलो. आपले रोशन भाऊ बसलो. आपण आलो आता पेट्रोल आपलं डिझेल टाकून राहिलो. आपण टाकलो 5 वाजून राहिले 11. आणि मी माझं झालं जेवण, पण बाकी मुलांचं चालू आहे. चला, आता जेवण झालं, आता निघालो आम्ही इथून. आता हॅलो गाईस, तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. आपला ब्लॉग खूप दिवसाने येऊन राहिला हा. तर आम्ही काही मुलांचा प्लॅन केला आहे की आम्ही जाणार आहे 4-5 ठिकाणी बाहेर जाणार आहे, म्हणजे अमरावतीच्या बाहेर. तर त्याचा प्लॅनिंग चालू आहे आमची. आणि आज आम्ही निघालो. आजची तारीख आहे 14. आता रात्रीचे 9 वाजून राहिले आणि आम्ही निघालेलो आधीच आमच्या घ्यायला आणि आपल्यासोबत रोशन भाऊचा भाऊ आहे मोठा. तर आपण आता चाललो आहे तिथं. तिथं आपली ट्रॅव्हल्स लागलेली आहे, तिथून आम्ही निघणार आहे समोर. काय तरी भाई, आदेश आरामशीर चाललो. ठीक आहे, भेटू मग तिथं. तिथं आपले सगळे मुलं भेटून जातील आपल्याला. काही तुमच्या ओळखीचे नाही, जे याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये दिसलेले असेल तर, नाही तर आधीच तुम्ही ओळखतास. मागच्या वेळेस आपल्याला कुठे गेलतो रे आपण? वाळा पाहायला गेलतो, तिथं तो आपल्या ब्लॉगमध्ये होताच. तर आपला आज थोडा मोबाईलचा प्रॉब्लेम आहे की आपला मोबाईल आज दुसरा आहे. चला मग भेटू. अंधार येऊन राहिला तिथून. मोबाईल घेतला लहान भावाचा आपला. तर आपण पोचलो आता गाडी जवळ. आपली गाडी पुरी पॅक झालेली आहे आणि आपले एवढे पोट्टे आहे आणि आपण निघणार आहे आज. आपला आदेश आणि हे आपल्यासोबत येणार आहे. आता पूजा गिजा झाली आहे, कापूर गिपूर पेटवला. आताच थोड्या वेळात आम्ही निघणार आहे. हा रोशन दादाचा भाऊ. चला, मी इथं बसलो, आपले रोशन भाऊ बसले आणि आपले ड्रायव्हर काका याचे वाटते. तू आला नाही त्याच्यात तसा? आपण आलो आता पेट्रोल आपलं डिझेल टाकून राहिलो. आपण टाकलो 5000चा डिझेल. हा, आपण समोर बसलो होतो ना. आता इथं डिझेल टाकलं का डायरेक्ट 2 वाजता आपली गाडी थांबा. आता 10 वाजून राहिले. बस मग भेटू 2 वाजता.
लवकर लवकर काय काय.
हॅलो गाईज, आता वाजून राहिले 11. आणि माझं तर झालं जेवण, पण बाकी मुलांचं चालू आहे. आणि आम्ही पेट्रोल पंपवर जेवण करत होतो. लाईन पण गेली होती आणि थोडा पाऊस पण चालू झाला होता, तर जेवणात थोडे पाखरं बी आले. <laughs> तरी आम्ही जेवण कंप्लीट केलं ना, आता जेवण झाल्यावर निघणार आहे. चला आता जेवण झालं, आता निघालो आम्ही इथून. आता डायरेक्ट पुढचा स्टॉप 2 वाजता झोपासाठी थांबणार आहे. भेटू मग आता 2 वाजता.
एक मिनिटाच्या जवळपास पण नाही, टोलचं म्हणतो एक मिनिटाच्या जास्त वेळ घेतला असेल ना.